नमस्कार, Shiva News Channel मध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
श्री संत रोहिदास चर्मकार समाज निपाणी यांच्या वतीने बाबू जगजीवन राम यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी झाली. दिनांक 5 एप्रिल 2025 रोजी चर्मकार भवन, जत्रडवेस, निपाणी येथे बाबू जगजीवन राम, माजी उपपंतप्रधान यांची 117वी जयंती मोठ्या उत्साहाने साजरी करण्यात आली. यावेळी फोटोपूजन व पुष्पहार निपाणी नगरपालिकेचे आयुक्त कमिशनर श्री दीपक हारदी यांनी केले. तसेच उपतहसीलदार श्री मृत्युंजय गेजी सर यांनी पुष्पहार अर्पण केले. नगरसेविका सौ प्रभावती महेश सूर्यवंशी यांनी उपस्थित होती. सामाजिक कार्यकर्ते श्री महेश सूर्यवंशी व रवींद्र श्रीखंडे उपस्थित होते. अखिल कर्नाटक चर्मकार समाज महावक्कूट यांच्या सदस्य श्री नंदकुमार श्रीखंडे, संतोष माने, महादेव कांबळे, तेजस श्रीखंडे, विशाल ताते, प्रवीण श्रीखंडे, अनिल श्रीखंडे, गणेश शिंदे, योगेंद्र कांबळे, निरंजन श्रीखंडे, नंदकुमार बामणे, निशांत महाजन व रेखा श्रीखंडे, कविता बामणे, दीपा धुळाराव, सोनिया श्रीखंडे व सर्व चर्मकार समाज बांधव यावेळी कार्यक्रमासाठी बहुसंख्येने उपस्थित होते. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.